शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं तूर चंद्रायणीमध्ये आलेलो आहोत आणि तूर चंद्रायणीच्या अशा प्रकारे सध्या फुल अवस्था आणि चाळीस टक्के शेंग आणि कळी अवस्था आहे, आपण इथं बघू शकता. आणि आगुड्डा जो आहे तो पण बघा, इथं दोन फुटापर्यंत आगुड्डा आहे. हे बघा, दोन फुटाचा आगुड्डा आपल्याला इथं दिसत आहे. तर असा जो आगुड्डा आहे हा पूर्ण आपल्याला इथं चंद्रायणीमध्ये आपल्याला इथं पाहायला मिळतो आणि भरगच्च फुलाची अवस्था आहे. तर आपण याला जे नियोजन केलं आहे, हे दोन ओळीतलं अंतर जे आहे, तर दोन ओळीतलं अंतर हे साधारण साडेदहा फूट आहे आणि सहा ओळी सोयाबीनच्या आहेत आणि साडेदहा फुटावर तुरीची ओळ आहे. तर यामध्ये आपण बलदेव सत्तेचाळीस सोयाबीन पेरलेलं होतं. आणि त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथं बघू शकता, एकरी चार किलो बियाणं टाकलं आपण इथं. त्याच्यानंतर सोयाबीन निघाल्यानंतर आपल्याला इथं रोटावेटर वगैरे काही केलं नाही, आपण फक्त याच्यावर राऊंडअप फवारलं आहे आणि राऊंडअप फवारल्यानंतर आपण पाणी वगैरे काही दिलं नाही. कोरडवाहूची तूर आहे, जमिनीला भेगा पण आपण इथं बघत आहात. आणि खताचं नियोजन जे आहे तर आपण सोयाबीन पेरतेवेळेस एकदा खत दिलेलं आहे आणि त्याच्यानंतर परत आपण सोयाबीन निघाल्यानंतर एकदा खत फेकलं होतं. त्याच्यानंतर पाऊस आला, पाऊस आल्यामुळे ते खत त्याला मानून गेलं, दुसरं काही आपल्याला इथं वेगळं केलं नाही. आणि सोयाबीनवर जे फवारे आली तेच याच्यावर आली जोपर्यंत सोयाबीन होतं तोपर्यंत. त्याच्यानंतर आपल्याला इथं सोयाबीन निघाल्यानंतर कळी अवस्था आली, त्यानंतर त्यावेळेस आपण क्लोरोपायरीफॉस चाळीस मिली एम पंचेचाळीस चाळीस ग्राम अशा प्रकारे फवारा दिला होता. त्यानंतर साधारण फुलं लागायला सुरुवात झाली पंधरा दिवसांनी, त्यावेळेस आपण इमामेक्टिन दहा ग्राम एक एक फूल लागताना इमामेक्टिन दहा ग्राम आणि रेडोमिल गोल्ड इथं चाळीस ग्राम अशा प्रकारे इथं फवारा दिलेला आहे तूर चंद्रायणीवर. आणि त्याच्यानंतर आपण जे इथं बघता की आता हे भरगच्च कळी अवस्था आहे, तर या अवस्थेमध्ये आपल्याला इथं फवारा आपण इथं दिला आहे नेटिव्ह दहा ग्राम, इमामेक्टिन दहा ग्राम आणि अजून आपल्याला पंधरा दिवसांनीसुद्धा असाच फवारा इथं आपल्याला द्यायचा आहे, इमामेक्टिन दहा ग्राम आणि नेटिव्ह दहा ग्राम. तर अशा प्रकारे आपल्याला तुरीचं इथं नियोजन करायचं आहे. तर ही तूर आपल्याला साडेदहा फुटावर पेरलेली आहे. आपण बारा फुटावर जरी पेरली असती तरी आपल्याला असेच रिझल्ट आली असती. आपण बघू शकता सध्या जी परिस्थिती आहे ही अशा प्रकारे आपण एकरी चार किलो इथं पेरणी केली आहे आणि शेंडा खुडणी आपण साधारणतः दोन महिन्यांनी केली होती आणि विळ्यानेच कापणी केली होती. तर अशा प्रकारे इथं नियोजन आपण बघू शकता. आणि मागच्या वर्षीसुद्धा आपल्याला तूर चंद्रायणीपासून पाच क्विंटलपासून साडेसोळा सोळा क्विंटलपर्यंत उतारे दिलेले आहेत. आणि आगुड्डा जर म्हणसाल तर अशा प्रकारे लांब आगुड्डा येतो दीड दोन अडीच फुटापर्यंत, त्यामुळं भरगच्च शेंगा लागतात. फक्त असं काही काही आपण तुरी बघता फक्त शेंड्याला शेंगा असतात एवढ्या अंतरामध्ये नऊ इंचामध्ये एका फुटात, पण या तुरीला आपण भरपूर लांबवर आगुड्डे बघू शकता आपण बघा असे दोन दोन फुटापर्यंत.